चेअरमन जाधव अप्पा यांनी करावा आणि खरात सरांनी सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. मानाचा फेटा, शाल, श्रीफल आणि पुष्पहार देऊन ग्रामस्थाच्या वतीनं त्यांचा सत्कार या शाळेमध्ये संपन्न होत आहे.
बघा. ओके.
माजी पंचायत समिती सदस्य सर्वांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. अभिनंदन.
शाळा या अंगणामध्ये आणि याच्यामध्ये जो जो विद्यार्थी असतो, उदाहरणार्थ आरोही सचिन खरात, ती विद्यार्थिनी माझ्या शाळेत आहे आणि तिचे वडील ना हा गौरव मिळाला, त्यामुळं आम्हाला खरंच मनापासून आनंद वाटला. मिळावी, एक ताकद मिळावी, जसं झाडाला पाणी मिळतं आणि त्याची वाढ होते. ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्रांनो, की निश्चित मुख्याध्यापक कसा असावा याविषयीचा विचार सगळ्यांच्या मनामनात असतं आणि याच पंचक्रोशीमध्ये खरात सर कुठे यांनी विचारलं की खरात सरांना मुख्याध्यापक पद मिळालंय, त्यांचं वय अलीकडचं अलीकडचंच आहे. मी म्हटलं त्यांचा गौरव आहे. मग ते मला देखील त्यांचे काय अपेक्षा आहेत शैक्षणिक बाबत, त्या तुम्ही पूर्ण कराव्यात, त्यासाठीच हा खरोखर तुम्हाला हे कार्यक्रमाचं ओझच आहे. आता हे ओझं तुम्ही कसं पेलताय, तर तुम्ही जर तुम्हाला अनुभव हा पाठीमागं आहेत, तुमच्याकडे नानासारखे विचार हे घरातूनच मिळत आहेत. त्याचबरोबर ताटबसरे, त्याचबरोबर पुळूज हे गाव पुळूज अण्णांचा विचारांचा वारसा घेतलेलं गाव आहे आणि तुम्ही कर्मवीर अण्णाच्या वारशानं विचारानं जर राहिला तर अतिशय मुख्याध्यापक पद एखाद्या हुकूमसारखा, म्हणजे तुमचा ऑर्डर टू ऑर्डर, आदेश टू आदेश अशा प्रकारे कराल आणि आमच्या पुळूज पुळूज परिसरातील गुणवत्ता तेवढीच वेगात चालली पाहिजे आणि आम्हाला आमच्या पालकांना समाधान मिळालं पाहिजे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे हे पायाचे दगड आहेत, म्हणजे पाय आहे, हेच मुलं तुमच्याकडे येतील आणि भविष्यामध्ये ह्या मुलांचा विचार आम्ही कधी कधी करतो, हा कुठं आहे, ती कुठं आहे, तर आम्ही आम्ही तुम्हाला निश्चित म्हणेन की सचिन खरात सरच्या शाळेत जा, म्हणजे आमचं तिथं पालकांचा देखील थोडासा विचार येईल आणि खरोखरच एक शैक्षणिक गुणवत्तासाठी हा प्रयत्न आहे. त्याचबरोबर नानासाठी म्हणजे मोहन नाना खरात यांच्याविषयी बोलायचं झालं तर अतिशय कौटुंबिक दर्जामध्ये तर म्हणावं लागेल की जिसकी नियत अच्छी है तो घर में घर में मथुरा और काशी है. तर असं एक असा एक परिवार आहे आणि त्यांनी त्यांचा विचार त्यांनी मुलं मुलं अशी तयार केली आणि नावारूपाला आणली. आणि यांच्याकडे खरोखरच तुम्ही या, या प-, पंचक्रोशीमध्ये हित चिंतक आहात. काही अडीअडचणी आल्या, गोंधळ झाला तरी तुम्ही तिथं उभा राहून मिटवावा आणि शांततेचं सहकार्य द्यावं अशी ही मोठी अपेक्षा आहे. त्याचबरोबर हा वारसा म्हटल्यानंतर की बरेच जण असे म्हणतात की चांगदेव खरात हेही तुमच्या कुटुंबातील मूळ पुरुष, हेही समाजामध्ये असताना काही नवीन घ-, घडत असताना किंवा लग्न समारंभ असताना अडीअडचणीमध्ये जात असत, घोंगडं टाकत असत आणि बसत असत आणि अडचणी सांग म्हणत असत. तर निश्चित खरा सर तुमचा हा गौरव होतोय. जिल्हा परिषद शाळेत ही शाळा तुमची आहे आणि तुम्हाला तुमच्या कार्याला जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. तुमचे उत्तर उत्तर कार्य हे भरभराटीचे हो आणि आरोग्य संपन्न तुम-, तुम्हाला लाभो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आणि माझे दोन शब्द थांबवतो.
यानंतर कोण बोलणार आहे?
कोण नाही बोला तुम्ही.
पदी निवड झाल्याबद्दल, सत्कार ठेवल्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी असलेले जिल्हा परिषदचे गुरुजी पवार गुरुजी, क्षीरसागर गुरुजी, गायकवाड गुरुजी आणि इतर सर्व कर्मचारी यांनी बोलवून जो सत्कार ठेवला त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. तसेच या ठिकाणी पुळूज लिंगेश्वर देवस्थान पंच कमिटी तसेच आमची संस्था कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक विद्यालयाचे संचालक सर्जेराव हनुमाने असतील, बाबा असतील, या ठिकाणी काका, या सर्वांचं मी प्रथमतः आभार मानतो की या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहून मला आशीर्वाद देण्याचं काम केलं. इथून पुढं जे मी काय काम करेन ते नियमाप्रमाणे व नियमावर बोट ठेवून काम करेन, मी एवढी ग्वाही देतो. आणि त्या ठिकाणी आपण एकंदरीत सर्व अभ्यास करत असताना की या ठिकाणी beautiful beautiful face is the not important, important your life. तुम्ही जीवन जगत असताना तुमची लाईफ आणि त्याला अनुसरून जे कार्य आहे ते कार्य कशा प्रकारे करताय ते महत्त्वाचं आहे. ते करत असताना आपण समाज आणि समाजाविषयी असणारी आपली आपुलकी याबद्दल सर्व गोष्टी लक्षात घेऊन त्याचा विचार करून या ठिकाणी मी माझं पुढचं कार्य व्यवस्थितपणे पार पाडेन अशी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सचिन खरात यांच्या सत्कार समारंभ मोठ्या संख्येनं प्रशालेमध्ये आला आणि आमच्या विनंतीला मान देऊन खरात सर, त्यांचे वडील, लिंगेश्वर देवस्थान कमिटीचे चेअरमन, कर्मयोगीचे संचालक, त्याचप्रमाणे इतर मान्यवर माणिकराव बाबर हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल प्रशालेच्या वतीनं मी आपणा सर्वांचे आभार मानतो आणि हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी संपला असे जाहीर करतो.
चांगली विद्यार्थिनी ही मनाचा मनाचा मोठेपणा करून पुळूजगावचे सरपंच त्यांना सन्मानित करत आहेत. एक मानाची फळ टोपी असा हा यथोचित कार्यक्रम होतोय. अशा कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.